काय बुडबा कुकडे चालले हो तुम्ही? हं, काय फिरून राहिले बा, भन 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 फिरून राहिले सकाळपासून पाहूनच राहिलो मी. काय झालं काय पण?
गड्या काही झुंबर विचारू नको गड्या, मोठा गेम होईल आमच्या बरोबर. काय विचारतो तू? हा सांग बा. लोकांना आपल्या गावातल्या लोकांना सुद्धा नाही दिसत आमचं. हा इकून तिकून धंदा सुरू केला तर त्याच्यातही बोर्ड घातलं कोण.
काय झालं? कोणता धंदा सुरू केलता? पंगा पंडितचा केलता की बुड्डी की बालचा? कोणता धंदा होता तुम्ही सुरू करेल? आम्हाला काही माहिती नाही बाबा, काय केलं आणि काय नाही तुम्ही नाही तर गावात.
बाप्पा आम्ही ना हेला आणलता इकत. हा म्हटलं गावातल्या मसाला लावू, पण काचं काही कोणाला बुरं दिसलं बा, हेला दिला सोडून आमचा. कुकडे गेला का दिवसभरात थांबलून राहिलो आम्ही, अजून दिसून नाही राहिला बा हेला. काय बुडे बा हेला दिसला की नाही? गडा काही दिसला नाही बा, थांबलू लागणं गडा शिवला रे. का दिसते तो बा हेला गेला तो पोटात, काही खरं नाही. हो कापकूप करून ओके. हो हेला का असा राहिला का काही बी बोलत राहिला, हेला थांबलून राहिला. आता काही नका थांबलू, राहू दे आता. हो काय गेला रे त्या पोटात गेला वाटते. हा तू तुले काऊन माहित आहे रे पोटात गेला आणि हे केला? नक्की तुले का अंदरच्या गोटी माहित आहे. उकड्याला सांग बाबू शिवल्या, तुला सांगून राहिलो आता. हो आता मग आमच्यापेक्षा वाईट कोण नाही बरं. हाती जर सापडला बस साल्टच उडवतो मग तू ये. हा या गावातल्या लोकांशी सुद्धा बोलणं बी, हा जे आहे ते बोललो बा आम्ही. हा, चांगलं बोलून राहिलो तर लोकांना वाईट वाटते. बुडा म्हणते तुझ्याच पोटात गेला असेल तुला माहित आहे म्हणते. मला का आता काही माहित आहे बाबा, तुमचा हेला जाणे आणि तुम्ही जाणे. आता तो हेला गेला कुठे तर मी मला कुठे माहित आहे? हा तुमचं तुम्ही पहा बा. सबरून काऊन राहिला तू? हेला पोटात गेला आणि ढमक गेला, मग तुला काही ना काही माहित आहे म्हणून सबरून राहिला की तू. सांग ना शिवलाल, गावातलं काम आहे, तुला काही माहित असेल काही दिसलं असेल तर सांग बुवा. असा आगाऊपणा करत जाऊ ना, असा हेकळ नको राहू ना बाबू. मरशील तू तर कोणी पाणी टाकायला नाही येणार रे, असं करशील तू तो गावातल्या लोकांबरोबर. हो किडे पडतील ना का तुले किडे? हा काल किडे पाडता हवा वा मी काय तुमच्या घे येता देणे येता काही यावं काही नाही. आता सुद्धा मताने विचारलं बा मी ना, हा तुला हेला सापडला काय? आणि वरून हे म्हटलं की गेला बा तो पोटा. आता जे आहे ते सांगितलं मी. हा म्हणजे चांगलं विचार नाही वाईट आहे की नाही का? म्हणजे हू म्हटलं की धू लागते या गावाच्या लोकाईले.
म्हणजे भनभन बंद करा ना, चाला ना तो ह्याला थांबलो ना. हा आणि शिवलाल भाऊ तुम्हाला काय माहिती असेल तर मुकाट्याने सांगून द्या तुम्ही. फालतू हाती लागले तर कसे ढोरासारखा मार खासान बरं, हे बुडे खतरनाक आहेत. हो म्हणजे दहा मारतात आणि एकच मोजतात.
झुंबर आपल्याला काही माहित नाही बा, घेणं ना देणं आपण कशातच नसतो गड्या. हा, आता साध्या मताने विचारते कोणी विचारते कोणाला? आता मला तुला विचारलं का बा शिवलाल बा कुठे चालले, मी सांगणार नाही का तुले? हा सांग बा. आता कसं गावातलं काम आता विचारपूस असते. आता हे का शहर आहे मुंबई मुंबई आहे का? मुंबई मुंबईत कोणी विचारत नाही बा कोणाला. ते माहित नाही ना बोट काल घालून राहिला, काल विचारून राहिला, शिल्लकपणा करून राहिला रे गावातले. हा घेणं देणं फालतू डोकसा खाऊन राहिला आमचा. पहिलेच तर भेजा खराब होईल. हा वीस हजार पंचवीस हजार नुकसान झालं ना आमचं, त्याच्यावर जखमीवर मीठ टाकून राहिला का आता? हा तुला कामाला का ते सुचतात का, दुसरे कामच नाही येत तुले.
रे शिवलाला गोपना नको करू, तू बुडा गरम झाला एक तर. हा, कोणाचे लेका नुकसान झालं की भरकोळी तपतेच लेका, तुला का फालतूच बोलून राहिला लेका. चल बा चल शिवला.
काय अगोपणा केला गाड्या माऊली, मी काहीच तर नाही केला लेका. सुद्धा मतानं विचार नाही आता सांगू आता मी हू म्हटलं की लोकांना धू वाटते. हो म्हणजे साऱ्या याच्यात असं वाटते लोकांना की मीच काय बा, म्हणजे या गावात बोलणं सोडून द्यायला लागेल की नाही. मी तर म्हणतो आता मा तोंडाले चिकटपट्टीच लावतो मी, बोलायचं कामच नाही कोणासोबत. तू तोंडाले चिकटपट्टी लाव की गुळपट्टी लाव, आम्हाला काही सांगू नको तू. हा आमचा काही भेजा खाऊ नको तू, दिसला की आमची तही पातली मस्तकात जाते. हा तू कसं शंभर बुरे मेले असते ना त्याच्या पाठीवर तू एक झाला असशील, मग त्या शंभर बुरेचे गुण तू येतात ना, एकही सुद्धा गुण नाही लगा तुझ्यात. कोणाची मदत करायची भावना तर जराशी बी नाही तुझ्या मनात.
चाल शिवला, अगोपणा नको करू, त्या बुड्याची गरम व्हायला चल.
हो माऊली चाल चाल बानरे हेलो भेटीन तर मग म्हणता तुम्ही. हा शिवलाल ना गेम करायला आहे ना, तुम्ही का सोपे समजून आले का शिवलाल? हा बाबू झुंबर चाल बरं, हेलो थांबू लाग बरं आम्हाला.
बुडबा थांबू लागतो. हा बुडबा ते हेले झांबळ काय या गावात? हा आणि या बुड्याला काय अगोपणा करायचा नाही, हेला आणलं गावात गेलं ते कोकडे.
काय सांगशील बाबू, हा, हे दोन्ही डंगरे अगाऊ हेला बेजा फाजेला ती. हा, यायले कसं डोडो शिवाय दुसरं काही कामच जमत नाही नाही म्हणून याने हेला आणला गावात. हे बी नकली आहेत डंगरे, काय करशील तू या वयात सोपतात काय काम? युवा जवाय झालं आपण करून काय राहिलो, अक्कल आहे काही सांग बरं बाबू मला.
बुडबा मग हे नाही समजलं राजा, येवाय जवायचा आणि हेल्याचा काय संबंध आहे बा? हं? तुम्ही संबंध जोडून राहिले म्हणून म्हटलं, काय संबंध आहे वयाचा?
शिलायचं काम हे सुद्धा आहे का आपलं काम आहे की शरीफ माणसाचं काम आहे का हे? हा सांग बा तू हो. ते काय करायला लागतं तुला, माझ्या लाज वाटते का काय त्यांनी बी. हो
बा ते काम केलं तर जमीन ना, हा नाही केलं तर जमीन काय? सारे लोक म्हणतील मी शेरी बा, हा मी नाही करू शकत, मी नाही करू शकत. हा मसाला लावसान कशा मग? हा काय भान आहे की तुम्हाला काही? हा माणसाले बाई पाहिजे तर हेल्याला म्हैस पाहिजे, हेल्याला लागा राहण्यास लागेल ना, वागवाच लागेल ना.
अरे बाबा काही त्याला आडोंग गिडोंग पाहिजे की नाही काही? हा चार रूम मध्ये आपल्या बंद कमऱ्यात असते की नाही कार्यक्रम कोणता बी? हा अरे ह्या रस्त्या रस्ते बाबा बाया पाहतात, माणसं पाहतात, सारा खिखी दात काढतात. हा चांगली गोट आहे का ते? जाय धंद्यात बा ते, आपल्यासारख्या माणसाची कामं नाहीत ते धंदे करणं. हा हेलान फिलान हे न ते असे आपल्या कामात का ते?
बुडबा मग कुत्रे रस्त्यावर करतात तर मग त्याच्यातही आपली लाज जात असेल. अरे ते प्राणी आहेत बापा, मुख्य जनावर आहेत, ते का माणसं आहेत काय? हं? चार दिवारीच्या आत सांगा आता मग तुम्ही माणसां जनावर आले घरं बांधा, हा आणि मग त्याच्यात कार्यक्रम काय राजा बोटे बा तुम्ही हा, बोलून काय राहिले तुम्ही, चालून काय राहिले? नक्की या वयात सगळे राजा तुम्ही, काही खरं नाही तुमचं, आठाने पडले तुमचे.
अरे भाऊ तुझ्याशी काही बोलायला पुरत नाही, तू काही मागून नाही बापा, तू त्याच्याकडूनच बोलशील. हा इज्जत आहे धंद्यात ना चार चौघात का हो तो बुडा काय करते तुमचा दोस्त? हा हेला म्हैस लावते घ्या आता काय सांगता ना. हा मुंडी खाली घाल नाही की नाही, तोंड तोंडवर करायला जागा आहे का आपल्याला? जाऊ दे आता, तुझ्या पुढे काही बिन वाजून काही फायदा नाही बापा.
बोलूच नका तुम्ही. हा तुम्ही मा डोकं खराब केला, काहीच काहीच सगून राहिले. तुमची जशी जशी वय होऊन राहिली की तशी तशी तुमची म्हणजे अं, बुद्धी अशी सगून राहिली, ते काही खरी नाही राहिली, तुमचा मेंदू काम नाही करून राहिला आता. हो बिघडला तुमची बंदूक, काही खरं नाही तुमचं आता. एवढा विचार करायला लागते का हं? जनावरांच्या बाबतीत बी? काय राहायचं ते का माणसं गिनसा काही बा फल्ल्या फेकता राजा तुम्ही यांना यांना कुकडे पाहिलं तर काय मग तुमचा भेजा कुकडे झाले तर.
जाऊ दे बा, तो विषय बंद करून टाक, जाऊ दे. हा आपल्याला काही माहित नाही, तू काही बोल नको माझ्यासोबत.
बुडबा
आले आले बुडा पोलीस आले आले, नक्की सपाटे मारतात आपल्याला. आपण गोट करत होतो ना, नक्की आपला पिशारा आहे आता, काही खरं नाही आता आपलं. बुडबा वरली चिठ्ठीत नाही तुमच्या खिशात, बस वरली पकडायला झाले आता हे काही खरं नाही आता बुडबा, तुमचा पिशारच आहे.
या चिठ्ठ्याचं दोन चार हात बुवा, काय पोरली पकडली आहे काय माहित, त्यांना नाव दिलं का तरी नाव असते ना आपल्याला लिहिलं. नक्की नाव सांगितलं गडा कोण ना कोणा, पोलीस आले म्हणून तर आले मला धरायला अटीचा. हो आता काही खरं नाही माया, झोडता ते मले. आता साहेब काय होतं?
ए ते आम्हाला थोडंसं कांड झालं ना तुमच्या गावात, आम्हाला कसं पकडायसाठी आलो आम्ही, पकड वारा नाही आमच्याकडे.
की बुडबा तुम्हाला फाशी देतात हो आता, हे काही खरं नाही आता, तुमचा पिशारच आहे तुमच्या खिशात एक तर वरलीच्या चिठ्ठ्या, आता बस तुम्हाला पकडले की बस चिठ्ठ्या सापडल्या की तुमचा जीव घेतला जाईल.
हो काहीतरी करून का गावातल्या लोकल बोलवून तरी आणलं का अटीचा. हो ते काहीतरी करतील ना, काही देव घेऊ काही मोडतोड करून बापा. हा दोन चार हजार देऊन मोडून टाकू अटीचा. काय रे हो लोकल जा रे, आंध्रे सरपंच आले आणि शांतारामले बोलवून आणि जायना ना. हो ना साहेब, कोणा काय केलं हो बा?
कोण घाबरून राहिले बुडवा? हा? तुम्हाला पकडायला थोडी आलो बा आम्ही, ते हेलाचा कांड नाही व्हाल का तुमच्या गावात, त्यासाठी आलो आम्ही. हा ते स्पॉटवर आम्हाला प्रत्यक्ष पाहणी करावं लागते ना, त्यासाठी आलो आम्ही. दाखवा बरं ते जागा कुठे आहेत, हा कुठून गेला तो हेला, तर चला बरं तटलं.
असं काय साहेब, मला वाटलं बा दुसरंच काही आहे काय. हा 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 ठीक आहे ठीक आहे, दाखवतो मी तुम्हाला मग, चला ना.
<laughs> बुड्याला तर पुरी पाथर बसवती, बुड्याचे जर सात गेले पाचच राहील ते. <laughs> बुड्याला वाटलं खाता बसा पाडे आता.
चला दाखवा बरं बुडे बा कुठे आहे ते तर. दाखवा ते.
हो साहेब चला चला.
गेला आहे की हेला कोणाचा आहे हेला?
आमचा आहे ना साहेब, आमचा दोघाहीचा हेला आहे तो, पार्टनरशिप मध्ये आला आम्ही ना, पार्टनरशिप मध्ये धंदे चालू केलता ना आम्ही ना.
हेला पार्टनरशिप पाहिजे बुडेले घ्या काय रगेल बुड्याचे तर. हे वय काय आपलं बाजीवर बसायचं वय आहे, हे तर हेला धंदा करून राहिले, हेला जात सुधी आहे काय? हा? एक घाऊस मारलं तर हे बुडं चार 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 पाच ठिकाणी मुडी गेला बुडे बा. हेला हटीत होता नक्की बांधेल की दुसरीकडे होता कुठे बांधेल? सांगा लवकर लवकर फटाफट, टाइमपास ना करू, आम्हाला आमच्या टाइम नाही येत तर.
साहेब कसं माहिती आहे का, ते बुड्या घाबरेल, हा भिवून राहिले ते तुम्हाला. ते कसं ह्याला अटीच बांधेल होता, आठवणच तो सुटून गेला, कुठं लागला असतं तटीच आहे. हा? तो जर समजा सुटून जर गेला असता तर दोर तुटेल असता आणि तटीसा त्याचा दोरही नाही त्याचा. आम्ही तर लय पाहिलं पण काही मेळ नाही आला बा, गावगाव फिरलो आम्ही पण ह्याला काही दिसला नाही आम्हाला.
वाटकी बाबा खाऊन राहिलो का त्या बुडेल, तुम्ही म्हणता घाबरेलात बुडे तर. हा आम्ही सरळ विचारून राहिलो त्याचा हेला, त्याला सांगू द्या तुम्ही. हा आता म्हणतात कोणी बोलू नका, सांगून देऊन राहिलो मी. हो मला चालत नाही म्हणतात बोलणं, ज्याचा आहे त्यांना सांगा.
काय बुडे बा, काय काय झालं तर?
नाही राजा साहेब, आम्ही बाजारात गेलो बा, दोघांना हेला घेतला, गावात आणला, बोनी बी केली, दोन म्हशी लावल्या, तिसरी म्हैस लावणं होती सरपंचाची, पण सकाळी येऊन पाहतो तर हेलाच गायब आहे. काय करता बा, म्हैसही राहिली रायाची, धंदाही डुबला आणि चार दिवस झाले थांबलून राहिलो. आखरी शेवटी आम्ही रिपोर्ट दिला बा.
साहेब आता तर हेला थांबला ते कामाला आपल्या. हां, काल यायची घराची जर चाबी हरपली तर ते थांबलून द्यायला की नाही. आपली ड्युटीच ते आहे भाऊ. हो, यायचं मी म्हणतो संडाचं शीट कधी गेलं चोरीले तर ते थांबलून द्यायला लागेल आपल्याला, कामच ते आहे ना आपलं. काय काय झालं घटनाक्रम सांगा आम्हाला, कसा झाला काय झाला तर. हा
साहेब सकाळी आलो बा, अटीसा हेला काही नव्हता. हा खुट्याला पाहिला तो दोरही नव्हता अटीसा, काहीच नव्हतं. हा तो जर सुटून गेला असता तर दोर तुटेल असता त्याचा.
पुढे काय झालं?
साहेब, बंद गाव झांबललं बा आम्ही ना, साऱ्या गावातले लोक होतो, पाच सहा लोक होतो, दोन चार खेळी झांबलले आम्ही ना, हेला काही दिसला नाही बा. आखरी शेवटी आमच्या जो काही पर्याय सापडला नाही तर तुम्हाला फोन लावला बा. हो साहेब, कसंही धंद्याचं काम आहे बाबा, तेवढा हेला थांबलून द्या बा, तुमचे उपकार होतील बा आमच्यावर.
असं म्हणजे तुम्ही शोधण्याचा प्रयत्न केला पण तुम्हाला काय सापडला नाही समजा. काय बाजार गिजार फिरले काय, कुकडे गेलता कोणा बाजार गिजारले काही बाजारला नेला असेल कोणाचा? हा, तिकडे पाहा लागत होतं.
हा साहेब, गाड्यावर किती गर्दी आहे बाबा, आम्ही दोन बुडे कुकडे जा, कुकडे माशा मारा, कोणी लेकरं नाही बाकरं नाही काही नाही बा आम्हाला. हा बुड्याची एकट्याची एक वाट झाली बा. हा गर्द्या एवढ्या झाल्या, फुकटचं तिकीट झालं तर धाव धाव सारे लोक एस टीनं जाऊन राहिले. आमच्यासारखं जरा काहीच थाकही नाही लागत तटीसा. हो असेच तर बुड्याला हटकून लावतात. काय करता साहेब, गाड्यावर गर्दी असली म्हणून आम्ही काही गेलो नाही बा बाजार फजारले पाहायले.
बुडे बा एसटीत नाही झाल्या जात तुमच्या, तर एखादी गाडी करा, एखादी रिक्षा करा आणि बाजारले जा. हा
बाप्पा पान तामाखू सुपारीची सोय नाही आमची, चुन्याची सोय नाही लागत आमची. तुम्ही हो राहिली ऑटो करून जा आणि गाडी करून जा. हा निराधारवर जीवन जगून राहिलो आम्ही. काय राजा साहेब तुम्ही काय बोलून राहिले बा, तुमच्यासारखं चाळीस हजार रुपये महिना थोडी आहे आम्हाला.
मग तुमची ड्युटी काय आहे? आम्हाला म्हणता तुम्ही बाजारले पाहा लागत, ढमक पाहा लागत, टमक पाहा लागत. हा कायद्याचे रक्षक तुम्ही आहे की आम्ही आहो? तुम्ही पाहा आता काय आहे तो, कोणता बाजार थांबलता कोणता काय, तुमच्या मागं मागं आम्ही आहो. हा तुमच्या गाडीत बसायला तयार आहो ना आम्ही. तुम्ही राजा काही माणसं आहे बा.
राजा गावात तुम्हीच मला जास्त शिकेल दिसता आणि जास्त हुशार बी दिसता मला तुम्ही, आहे की? हो, मग आम्ही आता हेले पाहायचं काम करायचो. काही आहे हो राजा तुम्ही इकडे चोर राहिले पकडायचे आणि हेले पकडा का आम्ही आता?
तुम्हाला ठेलच त्यासाठी आहे ना. हा चोरीचा रिपोर्ट आला, तुम्हाला चोर पकडणार झाला ना, तर आज पकडा की काल पकडा, कामच ते आहे तुमचं. हा कायदा आणि सुव्यवस्था राखणे हे तुमचं काम आहे. गावामध्ये चोरी झाली, तुम्ही चार दिवसानंतर सर्वेक्षणासाठी येता, हा स्पॉट पाहायला येता, हे कोणती ड्युटी आहे हो साहेब तुमची? रिपोर्ट दिल्यानंतर चोवीस तासाच्या आत त्याची पाहणी झाली पाहिजे. हा तुम्ही आम्हाला शिकून राहिले का? आम्हाला माहित नाही वाटतं, आम्ही वगैरे दिसतो वाटते तुम्हाला.
तर आहे बरं हा पाहिजा हा हा ना साहेब दिसून तर राहिलं पुरा बोल बच्चन दिसते मला. हा ना मग आम्ही रिकामे होत आहे की तुमचं असं म्हणणं आहे?
साहेब रिकाम्याची न्याची गोष्ट नाही करून राहिलो मी, कायदा आणि सुव्यवस्थेची गोष्ट करून राहिलो, न्यायाचं बोलून राहिलो मी. हो आपलं काम काय आहे? तुम्ही जर चोवीस तास आत आले असते जर त्याच्या ठसे सापडले असते, ते घेतल्या गेले असते. आता सारा गाव अटे होऊन गेलं, अटे काय सापडणार आहे तुम्हाला चोराचे ठसे? हा
ते जाऊ द्या, तुम्ही काही आम्हाला शिकू नका. चला बसा गाडीत. हा बाजार जाऊ थांबलेले. हो तुमचं काम पहिले करून देऊ. हो.
चला चला बुडबा याच्यासोबत जाऊ आपण. चल गड्या गेम फसते गड्या नक्की. हो पोलीसवाले आले गावात, काही ना काही मेळ हुकते आपला. हो लवकर त्या मामाला फोन ला, त्यानं कांड केलं की नाही पाहिजे हेल्याचं.
पहिले फोन लावू दे बा त्या मामाला. हा साल्यानं काय केलं काय नाही तिकडे, हे इकला की नाही फेकला, हाती सापडला तर भालतो आपले साल्ट उडतीन बा. चाल मला फोन लावू दे बा पहिले. हा शिवलाल बोलून राहिलो, काय त्या हेल्याचं कांड केलं की नाही तुम्ही ना? हो हो शिवलाल भाऊ तुम्ही काही घाबरू नका, इकला मी ना तो. हो कसा बाले टाकला इकून, पण पैसे काही जास्त आले नाही, तुम्हाला काही हिस्सा भेटणार नाही. हो पैशा पैशाची गोटच नाही बापा, पैसे कोणाला पडेला तिचा पोलीसवाले आले चौकशी करायले. हो मला तेच तर फिकर होती, तुम्ही इकला की नाही इकला, हेला तर सापडला तर अजून घोर. तुम्ही टेन्शन ना घेऊ, गेला तो पोटात गेला लोकांच्या हेला, टेन्शन ना घेऊ. हो खाऊन पिऊन ओके आहे, त्याच्या हड्डे गेले असतील आता नदीत. हो टेन्शन ना घेऊ तुम्ही, हो, काही घाबरू नका, निश्चिंत राहा तुम्ही. खा पा नाही, खा प्या नाही करा तिकडे लागलं असतं. बरं बापा हेच तर पाहिजे होतं. हो हो आता आला बा माझ्या जीवात जीव, आता करतो बा चहा पाणी नाश्ता घेतो. आता राजा ऑन नाही जाऊन राहिला माझ्या घाटीच्या खाली. हो मला भीती भेवच तेवढा वाटे. ठीक आहे ठेवतो मग मी, एवढं बोलणं चांगलं नाही फोनवर, रेकॉर्ड करतात फोन. हो मामा ठेवतो ठेवतो. लरगडा इकला मामाने हेला, आता काही टेन्शन नाही, निघली आपल्या गयाची भाजी. हो माऊली आता काही नाही, बिंदास खाय पी बाबा, मजा मारतो. हो आता गेला आपल्यावरचं संकट टळलं का.
बा तेच तो भेव होता बा मला, तुझ्या बरोबर म्हटलं का आपले साल्ट उडतात बा, म्हणून म्हटलं बा मामाला फोन लावा. हा आणि आता अशी रिकाम्या कामं करत नव्हता तो बाबा. हो अशा खांडो खराब आहे नाही लागायचं बरं. हो
नको भेट जाऊ शिवलाला तर साऱ्या गोष्टी आहेत. हो तू टेन्शन नको घेत जाऊ बा. हा चांगलं तेवढं करत जा आता. हो जास्त टेन्शन नको घेत जाऊ.
आहेतच बाबा, तुझ्याशिवाय तर आपलं पत्ता नाही हलत, तू आहेस म्हणून जिवंत आहे मी, नाही तर मा काय खरं होतं रे बा. हा धाव धाव मेला असं काम असतं माया, कोणा कामाला जाऊ तुझ्या मागं मागं राहतो म्हणून वरची कमाई तरी खुळण तरी भेटते बा.
चाल अटी आता काही गप्पा फप्पा मारेल पुरत नाही, जेवण खावण कर मस्त सटवट आणि सटवट राह आता. हो टेन्शन घेऊ नको, तू घेऊ नको मला देऊ नको. आता मित्रांनो व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. हम्म, आणि व्हिडिओ पूर्ण बघा, अपुरा बघू नका बरं. सबस्क्राईब नक्की करून घ्या चॅनलले.